नमस्कार. या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी 3 दिवसांपूर्वी मलाही मुख्यमंत्री बनायचं पण योग जुळून येत नाही अशी खंत पुन्हा एकदा बोलून दाखवली होती. महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव 2025च्या उद्घाटनाच्या कार्यक्रमात बोलत होते. अजितदादांच्या या विधानानंतर महायुतीत चिंतेचे ढग दाटून आले. अजितदादांनी पुढे या विधानावरून गमतीनं म्हटल्याचा खुलासा केला. पण आता अजितदादांचे पुतणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी अजितदादांच्या मुख्यमंत्रीपदाबाबत मोठी प्रतिक्रिया दिली आहे. आमदार रोहित पवार काल अहिल्यानगर शहर दौऱ्यावर होते. तिथं त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. अजितदादांनी मुख्यमंत्रीपदाबाबत पुन्हा इच्छा व्यक्त केली. याकडे लक्ष वेधल्यावर ते म्हणाले, दादा अनेकदा उपमुख्यमंत्री राहिले आहेत. आता मुख्यमंत्री होणे बाकी आहे. होत असतील तर स्वागतच आहे. रोहित पवार म्हणाले, राज्यात 288 आमदार आहेत. काही लोक म्हणतील सत्तेत जावं. आमदारांची इच्छा आहे की मंत्री व्हावं. मंत्र्यांना वाटतं मुख्यमंत्री व्हावं. स्वाभाविक आहे की अनेक वर्षे मंत्री राहिल्यानं मुख्यमंत्री व्हावं असं वाटतं. या नेत्यांची त्यांची वैयक्तिक इच्छा आहे. दादाचं कार्य काम अनेक पदावर आहे. अनेकदा उपमुख्यमंत्री राहिले आहेत. मोठ्या पदावर जायचं असेल तर एकच पद राहतं, ते म्हणजे मुख्यमंत्रीपद. दादा देखील इच्छा व्यक्त करतात. त्यांचे कार्यकर्ते इच्छा व्यक्त करतात. माझ्यासारखं त्यांच्या पुतण्यासुद्धा व्यक्तिगत विचारलं तर आज त्यांची सत्ता आहे. आमची सत्ता नाही, पण पुतण्या म्हणून विचारलं तर मला देखील वाटतं दादांना त्या प्रकारची संधी या तिन्ही पक्षांच्या सरकारमध्ये मिळत असेल तर मी सुद्धा स्वागतच करेल. दादा अनेक वेळा उपमुख्यमंत्री राहिले आहेत. आता मुख्यमंत्री होणे बाकी आहे. होत असतील तर स्वागतच आहे, असेही रोहित पवार यांनी म्हटले. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री म्हणून नेतृत्व करत असलेले महाविकास आघाडीचे सरकार कोसळल्यानंतर शिवसेना आणि त्यापाठोपाठ शरद पवार यांची राष्ट्रवादी फुटली. राज्यात महायुती सरकार आहे. राष्ट्रवादी फुटल्यानंतर शरद पवार आणि अजितदादांमध्ये दुरावा वाढला होता. परंतु गेल्या काही दिवसांपासून पवार कुटुंब जवळ येताना दिसत आहे. घरगुती कार्यक्रमानिमित्ताने शरद पवार आणि अजितदादा अलीकडच्या काळात अनेकदा एकत्र आले आहेत. त्यातच रोहित पवार यांनी अजितदादांच्या मुख्यमंत्रीपदावरून केलेले विधान पवार कुटुंब एकत्र येत असल्याचे दर्शवते आहे. दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना पक्षाचे नेते विनायक राऊत यांनी अजित पवार यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या विधानावर थेट ऑफर दिली. अजित पवार यांनी महाविकास आघाडीमध्ये यावं, त्यांचे मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न पूर्ण होईल, असं विनायक राऊत यांनी म्हटलं आहे. एकनाथ शिंदे आणि भाजपमध्ये दुरी वाढत असून शिंदेंना नैराश्य आलं आहे, असा टोलाही राऊत यांनी लगावला आहे.